इकडं या, मी काय सांगते बघा या तुम्ही. तुम्ही लय गॅस मशेरी घालता का नाही? मी बघ कशी घालते चुलीवर. आता एकदमच जाळून नेते. ही पोरगा आपल्याला जाळून देत नाही, कशी झालते तुम्हाला दाखवते बघा मी. या इकडे बघा आता मोठं मोठं इंगुल बरं का. स्वयंपाक केलाय का नाही मी? हे बघा असं घ्यायचा, असं ठेवायचं बरं का, मोठं मोठं, जास्त उशीर पण नाही ठेवायचे. हे बघा हे असं मोठं मोठं इंगल ठेवायचं बरं का. मग कसे पटकन झालते का नाही, असं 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 करून करून घ्यायचा मोठं मोठं इंगल आपले. जास्त उशीर पण ठेवायची नाही, नाही तर कोळसा होईल. कोळसा झाला आपला आखरी भुरकुट होईल, मग ते लावून का उपयोग भुरकुट आपला नाही मोरला आपला. ते असा घ्यायचा, असं द्यायचा, झालं बसलं हे असं दूध येते बरं का. बघा नीट बघा, हे अशी लावायची. आत बसतो बरोबर का, नीट बघा आत बसतो. हे बघा बघा लगेच झाले का नाही आपला कोळसा थोडासा, एवढा नाही होऊन द्यायचा, असं मिक्स करायचा बघा. मग गाठल गाठल करायचं, परत ठेवायचं इंगल. तो बनवण्याचं कारण एवढाच होता की मला मनोरंजन दाखवायचं होतं की मा महिला मशेरी कसे जाळतात कसे वगैरे. पण मी विनंती करते महिला व पुरुष मंडळींना की मशेरी, तंबाखू, गुटखा हे खाऊ नका, कारण आपलं जीवन हे आपल्याच हातात आहे. त्यामुळे कृपया माझीकडून विनंती आहे की सगळ्यांनी हे बंद करून टाका. बस, धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.